महाराष्ट्राचं वेगवान अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनल मानदेश मैदान न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आपली बोली आपली भाषा अध्यक्ष आज तुमचं सांगोला इथे नितीन भाऊ मित्र मित्रपरिवारकडून एवढा मोठा वाद दिवस केलेला आहे काय भावना आहे तुमच्या एकंदरीत एवढे युवक जमा खरं तर माझ्या वाढदिवसाला एक कन्या बाण तरुण एक चळवळीशी जान असणारा बहुजनाची जान असणारा आणि अडचणीच्या काळामध्ये धावून जाणाऱ्या असा नितीन रणदेवसारख्या कार्यकर्त्यांना माझा वाढदिवस साजरा झाला खरंच माझं मन भरून आलं आणि खूप आनंद झाला मला पण या माध्यमातून एवढंच सांगेन की नितीननं माझा वाढदिवस केला आहे पण वाढदिवसाच्या रूपात कायमस्वरूपी रोज मी नितीनच्या सोबत असेन मग कुठलीही त्याच्यावर संकट आले कुठलीही वेळ आली कुठल्याही थराला जायची वेळ आली तर मी अर्ध्या रात्याला नितीन सोबत असणार आहे नितीननं माझा वाट दिवस केला म्हणून नाही तर नितीनमधली जी क्वालिटी आहे ती क्वालिटी त्याची एकदम चांगली आहे ती क्वालिटी बहुजनाच्या गोरगरीब बारा बाराबोलच्या प्रत्येक जाती धर्माच्या जा कार्यकर्त्याला सगळ्याला उपयोगी येणार आहे आणि ही कार्यकर्ता गोरगरिबाच्या आडेआडजेंट रात्री धावून जातो आहे त्याच्यामुळं अशा कार्यकर्त्याला ताकद देणं माझं काम आहे म्हणून मी आज या ठिकाणी नितीननं माझा वाढदिवस साजरा केला म्हणून मी आलो खरं तर मला वेळ नव्हते परंतु नितीनचं कौतुक करायचं होतं चार माणसालाही कळलं पाहिजे की नितीन खरंच काम किती चांगला करतोय दोन महिन्यापूर्वी नितीननं इथल्या तहसील ऑफिस पंचायत समितीवर मोर्चा काढला होता की मिस्त्री फक्त दलित समाज असेल किंवा कोळीमाळी धनगर असतील असं नाही तर घरकुल ही प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला त्याची क्वालिटी बघून त्याला घरकुल दिली ती शासनाने परंतु शासनामधले काय भ्रष्ट काय नालायक अधिकारी जी खुर्चीवर बसली ते त्यांनी घरकुलच्या नावाखाली पाक वाळू पाक उपसली गेली शासनाच्या तिजोरीवर शासनाच्या मालावर त्यास टाकला पण कुठल्याही घरकुलधारकाला त्यांनी वाळू दिलं नाही पण नितीनसारख्या सारख्या फकड्यानं या गोरगरिबासाठी आंदोलन केले मोर्चा काढला शासनाला वेटीस धरलं परंतु परंतु तरी देखील ह्या गेंड्याच्या कातड्याने सरकारने जाग आली नाही त्यांना घरकुल दिलं नाहीत वाळू पोच केली नाही परंतु मी आज देखील नितीनसाठी खास मी कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर माहिती घेतली की बाबा नितीनने आंदोलन सांगोल्यामध्ये एवढे केले होते का त्यांना वाळू मिळायला नाही तुम्ही जी वाळू आजपर्यंत उचलली ती कुणा कोणाला वाळू दिली त्याची माहिती द्या म्हणून त्यांना दारव धरले जो पुढे पण नितीन पुढच्या काळामध्ये लक्षात ठेवा थोडे दिवस थांबा सरकार आपलं येणार आहे हे बांडगुळ्यांचं सरकार लवकरच जाणार आहे ही वाटायला लागली ती ह्यांचं आता गबाळ गुंडाळलंय तर अशा बांधला यांचा आता वाजंत्री हल्ला नेहायला लावायचंय ते लक्षात ठेवा त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये घरकुल निस्त वाळू नाही शासनाने वाळू दरवाजात घरकुलवाले टाकली पाहिजे ही व्यवस्था आपण करूया सांगोला त्याबद्दल काय सांगतो खर तर आता तुम्ही पत्रकार आहे तुम्हाला माहिती आहे शासन दरबारी बसलेले अधिकारी काय पद्धतीचे आहेत काय नाही हे तुम्हाला माहिती आहे सामान्य लोकांना माहिती आहे अधिकाऱ्यांना नाही काय ना माहिती ना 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 ना? अधिकारी एवढा मोठा तालुक्याच्या चार्ज घेतल्या आहोत तालुक्यामध्ये कुठल्या गावात कुठल्या गल्लीत कधी कोण उठतय कोण झोपतय हे अधिकाऱ्याला सगळं माहिती आहे एवढा मोठा शासनाच्या मालमत्तेवर टाकते हे दिसत नाही त्यांच्या डोळ्याला काही दिसत नाही त्यांना डोळ्यात कचरा गेलाय पण ही गोष्ट सगळ्या अधिकाऱ्याला माहितीये यांचं लागे बांध्या आहेत म्हणून कारवाई होत नाही पण लक्षात ठेवा अशा कुठं कुठं काही गोष्टी असेल नीती ना असेल हुशार असेल तुम्हाला सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना सांगतोय अशा जर गोष्टी असलेल्या आणि अधिकारी कारवाई करत नसेल जे हो का देखा जायगा आपण त्याच्या विरोधात आवाज उठवूया आणि ती बंद करा भाग पाडूया आज वाळू दोन नंबर ने नाही नेते पण नितीन भाऊर देवीसारख्या लोकांना जर आवाज उठवला तर वाळून यायला त्रास होतोय असे काय काय कारण आहे काय झाले देश स्वातंत्र्य होऊन किती वर्ष झाले बघा पण काय लोकांना काय ठराविकला स्वातंत्र्य मिळाले काय ठराविक लोकांना स्वातंत्र्य मिळाले महाराष्ट्रात बहुजनाच्या पाहुणे पाशे जाते त्या पाहुणे पाचशे जाते अशाच आहेत त्यांना स्वातंत्र्य दिलं नाही फक्त नावाला स्वातंत्र्य आहे समजा आज रणदिवेनी नितीन रणदिवेने आवाज उठवला मोर्चा काढला उपोषण केला अधिकाऱ्याला जाऊन जाब विचारला लगेच त्यांची टराटरा टरा फट्टी आहे नितीन आल्याला फट्टी आहे म्हणून ती वेगळ्या पद्धतीनं त्याच्यावर दबाव आणला जातो मुद्दा म्हणून त्याला काहीतर कुठल्या तर गोष्टी त्याला त्याचं नाव खराब केलं जातं पण नितीन काळ नितीन काळजी कर नको आम्ही स्वतः मी तुझ्यासोबत आहेच आहे पण अख्खी जिल्ह्यातली आणि राज्यातली शिवसेना तुझ्यासोबत आम्ही उभा करू आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका